कर्जत तालुक्यातील माथेरानचे डोंगरात असलेल्या 12 आदिवासी वाड्या या पक्क्या रस्त्यापासून वंचित आहेत. या आदिवासी वाड्यांच्या रस्त्याचे भूमिपूजन होऊन 2 महिने लोटले असून कोणतेही काम सुरू झालेले नाही. 12 आदिवासी गाड्यांमधील आदिवासी लोकांनी आज शनिवारी नेरळ माथेरान घाट रस्ता रोखून धरला. तब्बल दीड तास माथेरान घाट रोखून धरल्यानंतर मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेतून रस्त्याचे काम मंजूर झाले असल्याचे पत्र प्राप्त झाल्यावर आंदोलन स्थगित करण्यात आले. दरम्यान त्यामुळे माथेरानकडे जाणाऱ्या वाहनांचा खोळंबा झाला आणि जुम्मापट्टीपासून दोन्ही बाजूंनी किमान 1.5 ते 2 किलोमीटरपर्यंत वाहनांच्या रांगा लागून राहिलेल्या होत्या. मुख्य आंदोलनकर्ते जईत पारधी आणि गणेश पारधी यांनी सोमवारी योग्य निर्णय झाला नाही तर पुन्हा आंदोलन करू, मात्र आजचे आंदोलन स्थगित करीत असल्याचे जाहीर केले. या आंदोलनात रस्त्यापासून वंचित असलेल्या 12 आदिवासी तसेच जुम्मापट्टी, मानगावाडी आणि धसवाडी येथील आदिवासी लोक देखील उपस्थित होते.
आमच्या रस्ता व्हावा यासाठी आंदोलन केले. आपला भारत देश स्वतंत्र होऊन 75वा सुवर्ण महोत्सव साजरा करीत आहे, परंतु आमच्या आदिवासी वाडीला साधा रस्ता पण नाही. या रस्ता व्हावा यासाठी आम्ही अनेक वर्ष संघर्ष करीत आहे, परंतु आजही आमच्या वाडीला रस्ता झालेला नाही. आज मुंबई ते नागपूर समृद्धी महामार्ग सुरू झाला, काम होऊन सुरू झाला, परंतु आमच्या आदिवासी वाडीला रस्ता नाही मिळाला. माननीय मुख्यमंत्री महोदयाने येत्या 7 मे रोजी ऑनलाईन भूमिपूजन केलं, परंतु अद्यापही या रस्त्याचं काम चालू नाही. म्हणून आज ही आम्हाला वेळ आलेली आहे की रस्ता रोको आंदोलन करण्याची. तरी आमच्या गावाचा रस्ता न झाल्यास आम्ही 10 दिवसामध्ये पुन्हा रस्ता रोको आंदोलन करणार आहे. रोजी कर्जत येथे
जानेवारी, 7 जानेवारी.
7 जानेवारी 2024 रोजी कर्जत येथे ऑनलाईन भूमिपूजन मुख्यमंत्री महोदयांनी केले आणि त्या कामाची आजपर्यंत वर्क ऑर्डर झालेली नाही आणि मुख्यमंत्री महोदयांनी भूमिपूजन केले कसं आणि आमच्या आदिवासी समाजाची फसवणूक केली आहे. तर माझी एक विनंती आहे, मुख्यमंत्री महोदयांवर अॅट्रॉसिटी ॲक्ट गुन्हा दाखल होईल का? कारण तर आजही आमच्या आदिवासी वाडीला रस्ता नाही आणि मंजुरी पण नाही आणि आपण मुख्यमंत्री महोदय हे ऑनलाईन भूमिपूजन झालं कसं, ही माझी विनंती आहे.
वास्तविक आज जो जुम्मापट्टीला रस्ता रोको झाला, आम्हाला काय रस्ता रोको करायचा हौस नाही. जवळजवळ शासनाला आम्ही आज 1-1.5 तास धारेवर धरून रस्ता रोको केला, लोकांचे हाल झाले. परंतु हा आमच्या आदिवासी समाजाचा रोष आहे. गेले 70-80 वर्ष आम्ही संघर्ष करतोय, तर जेणेकरून आमचा सुद्धा रस्ता व्हावा. आमच्या लोकांची मागणी हीच होती की कुठल्या तरी शासकीय अधिकारी संबंधित कार्य यायला पाहिजे होता, तो आला नाही. आमचा समाज आज पण नाराज आहे.
आम्ही फक्त पोलीस प्रशासनाला किंवा जे येणारे पर्यटक आहेत त्याला सहकार्य म्हणून आम्ही आज फक्त 1-1.5 तास धारेवर यांना धरलेलं आहे. परंतु येणारं जे आंदोलन आहे पुढची दिशा आमची योग्य उग्र असणार आहे. याची शासनाने आणि सरकारने दखल घ्यायच्या शिवाय जे 7 जानेवारीच्या मुख्यमंत्री आजचे जे आमच्या रस्त्याचे उद्घाटन झालं ते निव्वळ आमची फसवणूक होती. कुठलाही प्रशासकीय कागद नाही, कुठली वर्क ऑर्डर नाही. उद्घाटन कसं केलं म्हणून संबंधित खात्याचे अधिकारी असतील शिवाय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असतील किंवा संबंधित आमदार यांच्यावर 808 प्रमाण गुन्हा दाखल व्हावा, यासाठी आम्ही संपूर्ण आदिवासी समाज पुन्हा रस्त्यावर उतरू. त्यासाठी एवढं दोन संपवतो.
Karjat Live साठी संतोष पेरडे, कर्जत.